नाशिक जिल्ह्यातील पेठ सुरगाणा तालुक्यातील आदिवासी बांधव शेतकऱ्यांनी आपल्या मागण्यांसाठी मार्क्स कम्युनिस्ट पक्ष जे पी गावित यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक या ठिकाणी आंदोलन पुकारले असून मोर्चेकरी आदिवासी बांधवांना पिण्याच्या पाण्याची अडचण भासत असताना खासदार हेमंत गोडसे यांनी मोर्चेकरी आदिवासी बांधवांना पाणी वाटप करण्यात आलं. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना खासदार हेमंत गोडसे यांच्या कार्यकर्त्यांनी दिली.
नमस्कार, माझं नाव काशी पिरजादे. आदिवासी बंधूंचा मो- आंदोलन चालू आहे, त्यानिमित्त मी इकडे त्यांची भेट घ्यायला आलो होतो. त्यांच्या इकडे पाण्याची समस्या होती. मी माननीय खासदार, आमचे मार्गदर्शक हेमंत आप्पा गोडसेला कळवलं का आप्पा, यांच्या इकडे पाण्याची व्यवस्था नाही आहे. आप्पांनी तत्काली मला सांगितलं का त्यांना तिकडे मदत कर पाण्याची आणि दहा हजार पाणी बॉटल लगेच पाठवलं. तर मी आप्पांचा या वतीने धन्यवाद मानतो, आभार व्यक्त करतो आप्पांचे आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.